नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू समाजावर अन्यायाच्या घटनांमध्ये मोठ्या संख्येने वाढ होत असल्याचे निदर्शनास येत आहे. बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी व त्यांच्या मानवी हक्कांसाठी प्रभावी कारवाई करणे ही जागतिक समुदायाची जबाबदारी असून बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या रक्षणासाठी भारत सरकारने शक्य ती पावले उचलावीत, यासाठी शनिवारी बदलापूर स्टेशन परिसरात अखिल हिंदू समाज बदलापूर यांच्या वतीने मानवी साखळी तयार करून निषेध करण्यात आला. यावेळी हातात निषेधाच्या पाट्या दाखवत बांगलादेशी नागरिकांचा निषेध केला. बांगलादेशमध्ये अनेक दिवसांपासून हिंदू अल्पसंख्याकांच्या धार्मिक स्थळे, व्यापारी प्रतिष्ठाने व घरांचे नुकसान झाले आहे. हे भयंकर कृत्य बांगलादेशातील प्रत्येक जिल्ह्यात घडत आहे. कट्टरवाद्यांच्या निशाणांपासून स्मशानभूमीही सुटली नाही. मंदिरांचे मोठे नुकसान झाले. बांगलादेशात हिंदूंची घरे, दुकाने, व्यावसायिक प्रतिष्ठाने, महिला, मुले व अगदी त्यांच्या श्रद्धा व आस्थेची केंद्र असलेली मंदिरे देखील सुरक्षित नाही. तेथील पीडित अल्पसंख्याक हिंदूंची अवस्था दिवसेंदिवस वाईट होत चालल्याचे चित्र सध्या आपण पाहतोय आणि ही परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. त्याच्या सुरक्षा व मानवी प्रभावी कारवाई करणे ही जागतिक समुदायाची जबाबदारी असल्याने सकल हिंदू समाज बदलापूर यांच्यातर्फे आवाहन देखील करण्यात आले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. बांगलादेशमध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून हिंदू सुरक्षित आहेत का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत होता. खरं तर प्रामुख्याने गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अन्याय अत्याचारांमध्ये आपल्याला नेहमीच वाढ होताना पाहायला मिळते. त्याच विरोधात जर आपण पाहिलं तर सकल हिंदू समाजाच्या वतीने बदलापूर शहरामध्ये या ठिकाणी शांत चित्ताने साखळी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. आपण पाहू शकतो की मानवी साखळी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. अ- अनेक अ, असे अत्याचार आहेत जे हिंदूंवरती होत आहेत आणि त्या विरोधात कुठेतरी आता सकल हिंदू समाज जो आहे तो एकटवला आहे. आणि एकंदरीतच नेमक्या काय मागण्या आहेत आणि एकत्रित काय आहे त्यांचं म्हणणं आपण जाणून घेऊयात. अ, सर, काय सांगाल, अ, बांगलादेशमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्या विरोधात आपण आवाज उठवले, शांत चित्ताने आपण हे साखळी जे आहे त्या ठिकाणी पार पाडतायत, काय अधिक माहिती द्याल?
अ, जय श्रीराम. आम्ही ही जी काही आज आवाहन करतोय, उद्या संध्याकाळी पाच वाजता गांधी चौकापासून आपण मानवी साखळीचं आयोजन केलंय. हे करण्यामागचं एक प्रमुख कारण असं आहे की बांगलादेशात फक्त हिंदू आहे म्हणून त्याला घरातून बाहेर काढून अक्षरशः म्हणजे त्याचं वर्णन करणं अवघड होईल, इतक्या वाईट आणि विदारक पद्धतीने त्याच्यावरती अत्याचार, हिंसा चाललेली आहे. आणि याच्या विरुद्ध जागतिक मानवाधिकार आयोग असेल किंवा अन्य कुठल्याही संस्था, याच्या विरुद्ध बोलायला कोणाची ब्र काढण्याची सुद्धा हिंमत नाही की कोडगेपणाने ते शांत बसत असं कळत नाही. इतर वेळेला बॉलिवूड असेल, अन्य मोठमोठे अं, अभिनेते असतील किंवा सगळेच जण हे रस्त्यावर उतरलेले आपण पाहतो. अगदी गाझा असेल, हमास असेल, पण जेव्हा हिंदूंवर इतक्या मोठ्या प्रमाणात अत्याचार चालले तेव्हा मात्र हे सगळेजण शांत बसले.
त्यामुळे याचं प्रदर्शन जे आहे ते आपल्या सरकारविरुद्ध, आपल्या देशातली कुठलीही संस्था यांच्या विरुद्ध नसून हे जागतिक मानवाधिकारांच्या विरोधात आहे की त्यांनी लवकरात लवकर बांगलादेशवरती कारवाई करावी आणि याचा जगामध्ये आवाज उठवावा, हिंदूंवर चाललेले अत्याचार थांबवावेत अशी आमची मागणी.
नक्कीच एकंदरीतच पाहू शकतो की गेल्या अनेक दिवसांपासून अ, बांगलादेशमध्ये जे आहे ते हिंदूंवरती जे आहे ते अत्याचार होत होता आणि त्याच विरोधात आपण पाहू शकतो की भारत में भाईचारा, बांगलादेश में फिर क्यों हिंदू बेचारा, अशा प्रकारचे स्लोगन जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून हा वाद जो आहे तो होता. अ, एकंदरीतच पाहिलं तर याविरुद्ध उद्या देखील साखळीच्या हिशोबाने आंदोलन जे आहे ते बदलापुरात पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच परिस्थिती पाहू शकतो की स्टेशन परिसरातच सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला अ, साखळी आंदोलन जे आहे ते करताना पाहायला मिळतंय. या संदर्भातल्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.